अंबाजोगाईतील तमाम नागरिकांना सप्रेम जय भीम. दिनांक नऊ जुलै रोजी आम्ही आंबेडकरी संघटना आणि पक्षांनी मिळून आपल्या अंबाजोगाई नगर परिषदेला एक निवेदन सादर केलं होतं की बाबा आपल्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या नियमित पगारी करा, त्यांना त्यांचं वेतन वेळेवर द्या. परंतु मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांनी ज्याप्रमाणे पगारीचा सपाटा मन टू मन त्यांच्या खात्यात जमा केला होता, त्या पगारी आता प्रियंका टोंगे मॅडम ज्या नवीन मुख्याधिकारी आलेल्या आहेत, निदान त्यांच्या काळात तरी अशा पगारी नियमितपणे सुरळीत राहतील अशी आम्हाला अपेक्षा होती. तर आमच्या नऊ जुलैच्या निवेदनानंतर त्यांचा एक पवित्रा असा जाणवला की मी एक नवीन अधिकारी आहे आणि पाठीमागच्या गोष्टी मला काय माहीत नाहीत, नगरपालिकेचं वेतन कमी आहे, बऱ्याच बऱ्याच गोष्टी म्हणजे आमच्या कानापर्यंत आलेल्या आहेत की त्यांनी पत्रकारांना बोलताना ते उत्तरं दिली. ठीक आहे, जाऊ द्या, मॅडमचं जे काय असेल ते असेल, त्या नवीन पण आहेत, काही गोष्टी आम्ही पण समजून घेऊ शकतो, कारण राजकीय दबाव असतात. कारण आपल्या इथं दोन महाकाय असे राक्षस उभे आहेत एक मतदारसंघामध्ये, नगरपालिकेमध्ये. ते राक्षस कुणीही अधिकारी आला की त्याच्यावरती दबाव यंत्रणा त्यांची सुरूच राहते. तर आमचं असं म्हणणं आहे की कंत्राटी कामगार अधिनियम, जी कोणी कंत्राटदार असेल त्यामध्ये सफाई कामगारांच्या नियमित पगारी होत नाहीत. सफाई कामगारांचं नऊ जुलैला निवेदन दिलं तर त्यांना काय केलं की मे महिन्याची पगार केली आणि आता जुलै महिना संपत आला, आता जून जून जुलै ऑगस्ट येतोय. एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्यांना माहित आहे, तिथल्या अधिकाऱ्यांना, मुख्याधिकारी असतील किंवा त्या कंत्राटदारांना सगळ्यांना माहित आहे की इथला बहुसंख्यक कामगार हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा आणि त्या समाजातील येतो, म्हणजे एस सी समाजातील हा कामगार असतो. तर यांनी निदान अशा काळामध्ये तरी यांच्या पगारी रोखणं गरजेचं नव्हतं. उद्या परवाच्या दिवशी एक ऑगस्ट आहे, म्हणजे एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त निदान त्यांना दोन तीन दिवस आधी त्यांच्या पगारी त्यांच्या खात्यात जमा केल्या असत्या. माझ्या तर मतानं की जून आणि जुलै या दोन्ही पगारी त्यांनी एकत्रित एकतीस जुलैच्या आत जमा करण्यात याव्यात. या संदर्भात आम्ही सर्व मिळून आणि बरेच काही संघटना असतील, पक्ष असतील, त्यांना आम्हाला अप्रोच झालेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आलं आहे की इथलं नगर परिषद प्रशासनाला कंत्राटी कामगारांच्या पगारी देणं हे बंधनकारक आहे, कारण कंत्राटी कामगार अधिनियम असं सांगतो की कलम एकवीस एक नुसार, एकोणीसशे सत्तरच्या अधिनियम कलम एकवीस एक नुसार त्यांना कामगारांच्या पगारी देणं हे बंधनकारक आहे, ते नियमात आहे. परंतु ही नगरपालिका वारंवार सफाई कामगारांची असेल किंवा पाणी पुरवठा विभागाच्या तीन महिन्यापासूनच्या रखडलेल्या पगारी असतील, त्या त्या सुद्धा कामगारांना यांनी तीन महिन्यांनी वेठीस धरले, कारण त्यांचा आवाज उचलणारा कोणी नाही म्हणून. तर यानुसार पं कलम पंचवीस एक नुसार या सगळ्यांवर, सदरील कंत्राटदारावर ही कार्यवाही होऊ शकते. आणि ती कार्यवाही म्हणजे त्यांचं दहा वर्षाला सहाय्यक कामगार आयुक्ताकडून जर पत्र जर आलं, आम्ही त्याची जर मागणी रेटली तर यांचं लायसन रद्द होऊ शकतं आणि त्यांना कुठंच काम मिळू शकत नाही, याची त्यांना नोंद घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं सदरील हे जे पाणी पुरवठा विभागाचे कंत्राटदार असतील किंवा सफाई कामगारांचे कंत्राटदार असतील, अरे तुम्ही निर्लज्जासारखं, भिकाऱ्यासारखं गोरगरिबांच्या पगारीवर डोळा मारून त्यांच्यावर त्यांचा डल्ला मारताव, त्यांच्या कष्टाचा पैसा, कमवलेला पैसा तुम्ही दर महिन्याला खाताव, तुमचे खाते भरून घेताव, त्याच्यावर व्याज कमीताव. अरे किती दिवस असा फाडकावपणा तुम्ही करणार आहोत? निदान त्यांच्या गरजेच्या काळामध्ये तरी तुम्ही पडणं गरजेचं आहे. तुमचा हे हरामखोरपणा जास्त दिवस चालणार नाही. तुम्ही असं समजू नका की आता तुम्हाला बोलायला कोणीच नाही, तुम्ही मला आडवं कोणीच येणार नाही, कामगार सुद्धा काहीच करणार नाहीत किंवा कुठले नेते सगळे आम्ही मॅनेज करू, हे करू, ते करू. तुमच्या नजरेनं तुम्ही जसं बघता तसं काहीच नाही. लोकांचा प्रत्येक गोष्टीचा एक संयम असतो, आता तो संयम तुटलेला आहे. बरेच वर्षांना आम्ही बी काही गोष्टी नोटीस करतो की कोण कुठल्या मार्गाने कुठून कसं काय करतो, परंतु आता आम्ही ह्या गोष्टी नजरेच्या आड न ठेवता त्याला दृष्टिक्षेपात आणून तुम्हाला उघडं करले केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. म्हणून या संदर्भात आम्ही उद्या सोमवारी माननीय मुख्याधिकारी यांना एक निवेदन सादर करत आहोत की जर का एकतीस जुलैपर्यंत तुम्ही जर या कंत्राटी कामगारांच्या पगारी आणि पाणी पुरवठा विभागाच्या पगारी त्याचसोबत रमाई आवास योजनेचा पाठपुरावा नाही केला तर आम्ही ढोल ताशांचा पथक घेऊन नगर परिषदेमध्ये येऊन आम्ही तुम्हाला जाग करण्यासाठी एक आंदोलन करणार आहोत. त्याला आम्ही भव्य गजर असं आंदोलन नाव दिलेलं आहे. यामध्ये शेकडोच्या वर कामगारांचे कुटुंब किंवा त्यांचे संबंधित लोक येतील आणि जर काही प्रकार घडला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे कंत्राटदार आणि नगर परिषद राहील.
बाकी कुणीही नाही. त्यामुळं आमची विनंती आहे की आपण लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेत सर्व कामगारांच्या पगारी द्याव्या, सफाई कामगारांचा वेतन द्यावं, रमाई आवास योजनेसाठी पाठपुरावा करावा स्वतः वैयक्तिकरित्या. त्याचसोबत पाणी पुरवठा विभागाचे जे कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी, ते बिचारे तीन महिन्यानं परेशान आहेत. त्यांना काम बंद आंदोलन पण केलं होतं, तरी सुद्धा तुम्ही आंधळेपणानं त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. तुमचा हरामखोरपणा निदान अशा काळात तरी ठेवू नका ज्या काळामध्ये त्यांना तुमची गरज आहे, त्यांना आधाराची गरज असेल तुम्ही आधार द्या. बिनकामीचे फोटो सेशन किंवा बाकीच्या गोष्टीत भानगडीत न अडकता या कामगारांना न्याय देणं हे प्रत्येक प्रशासनाचं काम आहे आणि ते न्याय मिळेपर्यंत आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासाठी झगडणार आहोत. याची नोंद घेऊन एकतीस जुलैच्या आत आपण सर सर्वांनी म्हणजे नगर परिषद प्रशासन असेल किंवा कंत्राटदार असतील किंवा कोणी त्यांच्या संबंधित प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी याची नोंद घेत तात्काळ यावर कार्यवाही करावी एवढी विनंती. जय भीम.